त्यानंतर आवळ्याची पावडर. तर जसं मी आधी सांगितलं की पाळी येणं हे आपल्या शरीरातील पित्तदोष वाढल्यामुळे होतं, तर पित्तदोष कमी करण्यासाठी आवळा हे सर्वोत्तम औषध सांगितलं आहे. त्यामुळे जर तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ एक एक चमचा जर आवळ्याची पावडर घ्यायला सुरुवात केली तर तुमची पाळी ही पुढे ढकलली जाऊ शकते. पाळी पुढे ढकलण्यासाठी आवळ्याची पावडर ही सुमारे पाच ते सात दिवस आधीपासून घ्यायला सुरुवात करावी. त्यानंतरचा सोपा उपाय म्हणजे ओव्याची पानं. तर सुमारे पाच ते सहा ओव्याची पानं चावून चावून खावी. असं तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ करावे किंवा ओव्याच्या पाण्याचा काढा बनवून घ्यावा आणि तो सकाळ संध्याकाळ घ्यावा. असं केल्यामुळे पाळी पुढे ढकलण्यास मदत होते. अशाच प्रकारे पुदिन्याची पानं देखील पाळी पुढे ढकलण्यास मदतशीर ठरतात. तर यासाठी सुमारे दहा ते पंधरा पुदिन्याची पानं चावून चावून खावी, त्यामुळे पाळी पुढे ढकलण्यास मदत होते. त्यानंतरचा सोपा आणि घरगुती उपाय म्हणजे कडू पडवळ. यालाच आयुर्वेदामध्ये पटोल असे म्हणतात. पटोल हे आपल्या शरीरातील पित्तदोष कमी करण्यासाठी उत्कृष्ट अशी भाजी आहे. जर तुम्ही ह्या भाजीचं सेवन करायला सुरुवात केली तर तुमची पाळी ही पुढे ढकलली जाण्यास मदत होते.